नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla tar magची माहिती. तर चला सुरुवात करूया. पण सुरू करण्यापूर्वी तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे सायली खूप जास्त टेन्शनमध्ये असते आणि मग आता विमल येते आणि मग आता मग विमलताई तिला विचारते की तू एवढी का टेन्शनमध्ये आहे. आणि मंडळी, सायली का टेन्शनमध्ये असतो मी ते पण तुम्हाला सांगतो, कारण की तिला वाटत असतं की सगळेजण एकसाथ जेवावे, हसावे. आपण ती आल्यापासून ना की ती अशी कोण बोलत पण नाही एवढं जास्त आणि कोणच संगती बसत पण नाही एवढं. तर मग आता विमलताईने एकदम मस्त प्लॅन बनवलेला असतो. आणि मंडळी, आता विमलताई म्हणते की तुम्हाला स्वयंपाकघरात बघून मला खूप जास्त खुशी होत आहे. आणि मग आता सायली म्हणते की हाकीम पटापट जेवण करते म्हणजे मग तुम्हाला पण स्वयंपाक करता येईल. मग आता विमलताई म्हणते की तुम्ही एकदम आरामशीर करा, तुम्हाला एवढी काही घाई नाही आहे. आणि मग आता मंडळी विमलताई आता गेलेली आहे आणि मग आता सायली तिचा स्वयंपाक करत आहे. आणि आता मंडळी इकडे बघा, आता या जोशीचा म्हणजे मधुभाऊंला आणि कुसुमला त्या पोलीस स्टेशनमध्ये सही करतानाच म्हणजे फोन आलेला आहे. आता ते जातच असतात तेवढ्यात आता त्या जोशाचा फोन येतो. मग आता मधुभाऊ म्हणतात की आता मी त्याला चांगलं सुनवतो. आपण मग आता कुसुमताई म्हणते की अहो तुम्हाला माहीत नाही का तो अर्जुन काल काय बोललेला. मग आता मधुभाऊला ते सगळं आठवतं आणि मग ते फोन उचलतात, स्पीकरवर ठेवतात आणि मग आता मग मधुभाऊ म्हणतात हां बोला ना हां. आणि मग आता जोशी वकील म्हणतो, अहो मधुभाऊ तुम्हाला माहिती आहे ना मी काल काय बोललेलो तुम्हाला त्या अहो मग त्यामुळे ना मग तुम्ही आहे ना पोलीस स्टेशनमध्ये जायची तुम्हाला काहीच म्हणजे म्हणजे तुम्हाला हेच नाही, गरजच नाही आहे. हा तुम्ही सही पण नका करू, तुम्हाला काहीच गरज नाही आहे, तुम्ही एकदम आरामशीर बसा. आणि मग आता मंडळी बघा, आता विमलताई आता म्हणजे सायलीला म्हणते की जर कोण आलं तर मी तुम्हाला अशी सिटी मारेल. आणि मग आता तेवढ्यात कल्पनाताई आणि पूर्णाजी आलेले आहे आणि मग आता सायली लपलेली आहे खाली आणि मग आता ही विमलताई अशीच ॲक्टिंग करत आहे की ती स्वयंपाक करत आहे. आणि मग आता पूर्णाजी म्हणते की किती भारी सुवास सुटलाय गं, अगं विमल तू काय बनवतेस. मग आता हा मग आता विमलताई म्हणते की मी तर पनीरची भाजी बनवत आहे. आणि मग आता विमलताई म्हणजे मग पूर्णाजीला आणि कल्पना आत्या हा म्हणजे कल्पनाताईला अशी हे आणते, पाणी वगैरे आणते आणि मग पाणी वगैरे देते. आणि मग आता मग विमलताई अशी म्हणजे पूर्णाजीला मुद्दामूनच म्हणते की तुम्ही एक काम करा ना, तुम्ही ना जरासं आता आराम करा तुम्ही तुमच्या खोलीत जाऊन, म्हणजे तुम्हाला मग अजून भूक लागेल. हा मग आता मग पूर्णाजी म्हणते की हां चालेल बाई, चल मी जाते. आणि मग आता कल्पनाताई मग त्यांचा हात पकडता आणि मग आता मंडळी कल्पनाताई आणि पूर्णाजी पण गेलेले आहे. आणि मग आता इथेच अर्जुन आलेला आहे. अर्जुनला पण एकदम भारी वास आलेला असतो. आणि मग आता तो म्हणतो कुठली भाजी बनवत आहे तुम्ही मिसेस सायली. मग आता इकडे विमल म्हणते की पनीर आणि इकडे सायली म्हणते की दुधी. मग आता अर्जुन बोलतो की नक्की तुम्ही काय बनवत आहे. मग आता मग हा मग आता सायली म्हणते की नाही मी तुमच्या आवडीचीच भाजी बनवत आहे दुधी. आणि मग आता मग अर्जुन म्हणतो हां चालेल चालेल, आता मी जरासं जातो, मला काम आहे. आणि मंडळी बघा आता तो बाहेर आलेला आहे. आणि मग आता चैतन्याने त्या जोशीच्या म्हणजे ते सगळे डॉक्युमेंट्स अर्जुनच्या हातात दिलेले आहे. आणि मग आता अर्जुन मग thanks बोलतो त्याला. आणि मग आता मंडळी बघा आता तिकडेच ती नाटकी प्रिया अशी उभा असते. आणि मग आता प्रतिमा आत्या येते आणि मग ती म्हणते की मी आता म्हणजे आता मी नाश्ता देते.
आणि मग आता प्रतिमा आत्या म्हणते की अगं तन्वी, आज तर मी उपमा बनवलेला आहे, तू खाशील ना? मग आता प्रिया पण म्हणते हो मी उपमा खाईन. आणि मग आता मग प्रतिमा आत्या जाते आणि मग आता ही नाटकी प्रिया काहीतरी करायला लागलेली आहे मंडळी. पण आता इथे बघा पहिलं म्हणजे आता अर्जुन आणि या जोशी आणि म्हणजे यांचा सीन दाखवलेला आहे. आता अर्जुन आले आले त्यांची कॉलर अशी पकडतो आणि मग आता जोशी वकील मधुभाऊंना म्हणतो की अहो मधुभाऊ काय करतोय? अहो मधुभाऊ तुम्ही बरोबरच बोलात, हा तर एक नंबरचा गुंडच आहे. आणि मग असं बोलतो मधुभाऊकडेच बघत असतो. आणि मग आता मंडळी आता मधुभाऊ त्या अर्जुनला असे इशारे करून सांगतात की याला मारा. आणि मग आता अर्जुन त्याच्या तो म्हणजे थोबाडात एक कानाखाली मारतो आणि मग तो त्याला म्हणतो की काय रे जोशा महिपतचा माणूस. आणि मग आता तो त्याला ती व्हिडिओ दाखवतो आणि व्हिडिओ दाखवल्यानंतर मंडळी आता तो पूर्णाचा पूर्ण थंड पडलेला असतो, त्याला आता काहीच कळत नसतं आता मी काय बोलू. पण मंडळी आता बघा आता तो उपमा आणलेला आहे आणि मग आता या आणि मंडळी म्हणजे सगळे यायच्या पहिलंच या म्हणजे नाटक्या प्रियाने हा तो उपमा तो कुठेतरी टाकलेला आहे, म्हणजे तो कुठेतरी फेकून दिलेला आहे. आणि मग आता जशीच मग आता प्रतिमा आत्या तो म्हणजे ते उघडते तसंच तिकडे उपमा नसतो, ते पूर्णच पूर्ण खाली असतं. आणि मग आता सगळेजण म्हणतात की तू कुठेतरी ठेवला असेल, तुला काही लक्षात नसेल, बघ जरा नीट बघ. मग आता सुमनताई पण म्हणते की अहो प्रतिमा वहिनी तुम्ही जरासं नीट बघा ना किचनमध्ये, तुम्ही कुठेतरी ठेवला असेल, तुम्ही विसरला असेल. आपण मग आता मग प्रतिमा आत्या म्हणतात की नाही मी तर ह्याच डब्यात ठेवलेला, मला माहिती आहे ना. आणि आता मंडळी प्रतिमा आत्या तर आता विचारातच पडलेले असतात की सगळं काय झालेलं आहे. आणि मग आता ही नाटकी प्रिया बघा मंडळी कशी म्हणजे प्रतिमा आत्याकडे बघत बघत त्यांच्याजवळ आली आणि मग आता ती म्हणली की अगं आई तू टेन्शन नको घेऊस, मी बनवते ना नाश्ता काहीतरी, तू टेन्शन कशाला घेतेस. आणि मग आता मंडळी बघा आता मग ती व्हिडिओ बघितल्यानंतर आता मग अर्जुन त्याच्यासमोर मुद्दा म्हणूनच म्हणतो की मी ही जर मी व्हिडिओ दाखवली ना हा म्हणजे बार काउन्सिलला जर मी व्हिडिओ दाखवली ना तर मग तुला सांगते काय काय होईल ना जोशी ते तुला कळेलच. आणि मग आता चैतन्य आणि अर्जुन म्हणजे त्या जोशीला म्हणतात की एक काम कर, तू याच्यावर गपचूपपणा सही कर. म्हणजे मंडळी अर्जुन त्याला म्हणतो की या NOCवर तू सही कर. पण मंडळी तरी पण तो म्हणतो की आणि जर मी नाही केली तर? पण आणि मंडळी मी तर विचारातच पडलो, कारण की हा जोशी अजून नसतो घाबरला. मग आता मंडळी मग अजून एक त्यांनी आता पुरावा दाखवलेला आहे अर्जुनने की तो किती किती केस लढलेला आहे, म्हणजे हा जोशी किती किती फेक केस लढलेला आहे मंडळी, म्हणजे त्यांनी कोणाकोणा संगती स्कॅम केलेला आहे. आणि मंडळी त्यांनी किती एक्स्ट्रा पैसे घेतलेले आहे हे सगळं तो दाखवतो. आणि मग नंतरला हा जोशी वकील पटकन त्या म्हणजे त्या NOCवर सही करून टाकतो. आणि मग आता अर्जुन त्याच्या असं तोंडाला म्हणजे त्याला असं मारतो आणि मग त्याला म्हणतो good boy Joshi, good boy. आणि मंडळी आता इथेच बघा आता कल्पनाताई आणि पूर्णाजी जेव्हा ते चाकते म्हणजे ते म्हणजे त्याचा एक घास ते तेव्हा जेव्हा खाते तेव्हा मग म्हणजे त्यांना आता कळलेलं आहे की हे तर सायलीने बनवलेलं आहे. मग ते म्हणतात की हे विमल, हे तूच बनवले का नक्की, का कोणी बनवलं आहे? आणि मग आता पूर्णाजी म्हणते की विमल तू आमच्याशी जरासं जास्तच खोटं बोलायला लागले आजकाल.
तू तुझ्या मर्जीने काही पण करायला लागलीस. आणि मग आता कल्पना ताई पण म्हणते की जर तुला जर जेवण बनवायचंच नव्हतं तर मला सांगायचं होतं ना, आता सायलीला कशाला सांगितलं जेवण बनवायला? हां मंडळी, म्हणजे आता सर्वजण आता बेचार त्या विमलताईवर चिडलेले आहे. आणि मग आता सायली येते आणि मग आता सायली मग सगळ्यांना म्हणते की अहो तुम्ही जेवण असं का करतायत, जेवण जेवण याच्यात काही विमलताईची काही चुकीच नाही आहे. आणि मग आता म्हणजे आता हे प्रतापराव म्हणतात की ऐक आता, ऐक गं सायली, आता हे पूर्ण आजी पण जेवत नाही तुझ्यामुळे आणि आणि आता त्यांना गोळ्या पण खाता येणार नाही आणि जर त्यांना जर काही झालं ना तर बघ. आणि आता मंडळी बघा, आता अर्जुन इकडे बसलेला आहे कोट वगैरे काढून आणि मग आता तो त्याचा असा हात पुढे करतो त्याला मारायला. आणि मग आता तो जोशी म्हणतो की हां हा मी सगळं सांगतो की काय काय बोललेलं आहे, सगळं सांगतो, सगळं सांगतो. आणि मग आता मंडळी तो आता जोशी वकील म्हणतो की एवढं तर काही केलेलं नाही आहे. मग आता अर्जुन मग लगेच आता त्याला बुक्की मारणार असतो. मग तेवढ्यात आता मग आता मधुभाऊ म्हणतात की ओ जावई बापू सोडायला मारू नका तुम्ही, याला तुम्ही नीट विचारा. मग आता अर्जुन मग त्याला नीट विचारतो, जोशी खरं खरं सांग, हा महिपतनी आणि तुम्ही म्हणजे काय काय खेळ खेळलेले आहेत आमच्यासोबत. आणि मग आता मंडळी आता या जोशीने सगळं खरं खरं सांगितलेलं आहे. आता तो म्हणतो की त्या साक्षीची म्हणजे भाऊ बहीण आई वगैरे कोणच नसतं, आता साक्षीने खोटे ॲर्ग्युमेंट्स बनवलेले आहे. आणि मग आता मंडळी आता मधुभाऊ म्हणतात की शी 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 शी, काय रे जोशी, तुम्ही सगळेजण असं करतात, तुम्हाला लाज नाही वाटली का जरा पण? आणि मग आता जोशी वकील म्हणतो की पण माझ्या ह्याच्यात काही चुकीच नाही आहे, हा मला महिपतच फक्त म्हणायचं की असं करायला सगळं. आणि आता मंडळी मग आता चैतन्य म्हणतो की अरे मग ते आधार कार्ड वगैरे कोणाचे होते, ते फोटो कोणाचे होते? मग आता तो म्हणतो की म्हणजे हा जोशी वकील म्हणतो की हे ते पण सगळं खोटं आहे. पण मंडळी आता हा अर्जुन आता विचार करतो की आता मी त्याला शोधूनच राहील, हा हा तो ज्याचा पण फोटो असेल त्याला मी शोधूनच राहील. पण मंडळी ज्याचा फोटो होता तो म्हणजे म्हणजे आता अर्जुन त्याला कसं शोधेल हे बघण्यासारखंच असणार आहे मंडळी. आणि आता मंडळी हा भाग इथेच संपलेला आहे. आणि आता मंडळी आता हा अर्जुन पण म्हणजे त्या जोशी वकिलाला त्याच्या साईडनी करणार आहे. आणि आता मंडळी हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स बघता येईल. धन्यवाद.